अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील राजूरजवळचे दुर्गम आदिवासी खेडे म्हणजे कौठवाडी. अक्षय तृतीयेनंतरच्या पहिल्या रविवारी येथे बिरोबाची मोठी यात्रा भरते. कठ्याची यात्रा म्हणून तिची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. पुणे, ठाणे, नाशिक आणि नगर जिल्ह्यातील भाविक आणि जिज्ञासू येथे मोठी गर्दी करीत असतात. खरे तर बिरोबा हे धनगर समाजाचे दैवत, परंतु येथे कौठवाडीत हा उत्सव साजरा करतात ते महादेव कोळी समाजाचे भाविक. पुणे जिल्ह्यातील चिल्हेवाडी ते पाच घरचे धनगर लोक कधी काळी मेंढ्या चारीत चारीत या भागात आले. एका मुक्कामी त्यांना ती पाटी काही उचलेना. मग परतीच्या वाटेवरील मेंढपाळांनी दोघांना देवाच्या पूजे अर्चेसाठी तेथेच ठेवले. बाकी मंडळी गावी परतली. येथील देवस्थान तेव्हापासूनचे. आद्य पुजाऱ्यांची नावे भोईर म्हणून आजही पूजेचा मान गावातील भोईरांना मिळतो. पूर्वी येथे छोटेखानी मंदिर होते. गावकऱ्यांनी त्याचा अलीकडेच जीर्णोद्धार केलाय. सध्या येथे सभामंडपासह टुमदार मंदिर उभे आहे. चोहोबाजूंनी सह्य पर्वताच्या डोंगर रांगेनं वेढलेल्या कौठवाडीला अभिजात निसर्ग सौंदर्याचे वरदान लाभले. येथील यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे पेटलेले कठे म्हणजेच घागरी डोईवर घेऊन धुंद भक्तगण मध्यरात्रीपर्यंत बिरोबाच्या चौथऱ्याभोवती फेऱ्या मारीत असतात. प्रत्येक फेरीगणिक किलो किलोने भाविक मंडळी गोड तेल ओतत असतात. पेटवलेल्या घागरीत गोड तेल ओतण्यामागे भाविकांची श्रद्धा असते. तापलेले हे तेल कठ्यांतून खाली उघड्या अंगावरती ओघळते. शिलगलेल्या आगीच्या ज्वालांनी लालबुंद झालेल्या आतील निखाऱ्याने तापलेल्या तेलाने भाविकांना कोणतीही इजा होत नाही किंवा भाजत नाही असा समज परंपरेने चालत आलाय. खरं म्हणजे अशी इजा कोणाला झाल्याचे दिसून आलेले नाही. एरवी निखाऱ्याजवळ हात गेला तरी आपल्याला हाताला चटका बसतो. या पार्श्वभूमीवर येथील हे रोमांचकारी दृश्य बघणाऱ्याला काहीसे चक्रावून टाकते.
लक्ष्मण बाळकृष्ण बांगरे, राहणार साकीरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी जी बिरोबा देवस्थान आहे, या बिरोबा देवस्थानाची कठ्याची जी यात्रा होते, ही परंपरा जी चालत आलेली आहे, ही परंपरा किती वर्षापासून चालत आलेली आहे हे काही सांगता येत नाही. परंतु अहिल्याबाई होळकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंवा रामदास स्वामींच्या काळामध्ये जी गावोगाव यात्रा भरवली जात होती त्यावेळेपासून हे चालू झालेलं असावं असा एक आमच्या पूर्वजांचे संकेत आहे आणि ती परंपरा आज अखेर या दिवसापर्यंत चालत आलेली आहे. कठा जो आहे, कठाची जी घागर आहे ती कुंभाराकडून बनवल्या जाते आणि ती राजूर येथे विकत आणतात ते नवसावाले लोक. आणि ती इथं आणल्यानंतर देवाची जी घागर आहे मानाची एकच घागर आहे देवाची, बाकीचे सगळे नवसाचे घागरी असतात. आणि मग ती इथं आणून ती कापल्या जाते, तिला छिद्र पाडल्या जातात, तिचं बूड काढून तो उलटा ठेवला जातो आतमध्ये आणि त्यालाही छिद्र असतं आणि त्याच्यामध्ये खैराची लाकडं, कापूर, सरकी आणि खैराची लाकडं, सागाची लाकडं असं मिळून त्याला ते उभे केले जातात. आणि दोऱ्याने जो गंडा दोरा आहे त्या दोऱ्याने ती पूर्ण बांधल्या जातात. आणि त्याच्यानंतर आलेला प्रत्येक भक्त जो आहे तो भक्त काय करतो तर त्याच्या इच्छेप्रमाणे कोणी 1.25 किलो, कोणी पावशेर, कोणी आतपाव, कोणी 1 किलो, 1.25 किलो अशा प्रकारचं तेल प्रत्येक व्यक्ती घालत असते. आणि स्वतः जो नवसाचा आहे तो कुटुंब जे आहे त्या कुटुंबाचं सुद्धा 1.25 किलो, 2.25 किलो किंवा 5.25 किलो त्याच्या इच्छेप्रमाणे तो तेल स्वतः विकत आणतो आणि ती घागर इथं वाहिल्या जाते. तर ती वाहताना आज यात्रेच्या आज जे घागरी आलेले आहेत, आज जे भक्त आलेले आहेत ते भक्त आज नवस करतील का माझं काम एखादं जर झालं तर मी पुढच्या वर्षी घागर कठा वाहीन. तर मग तो वर्षभर आज जे संकेत करतील ते पुढच्या वर्षी या दिवशी ते त्याचा संकेत पूर्ण झाल्यानंतर तो तो घागर अर्पण करतो. आणि मग या देवस्थानाची यात्रा जेव्हा सुरू होते त्यावेळेला साकीरवाडी गावातून या देवस्थानाचं निशाण जे आहे ते निशाण येतं. ते निशाण इथं समोर आल्यानंतर त्याची वाजत गाजत वाजंत्र्यासह मिरवणूक काढल्या जाते. सगळा समाज शांतपणे हा वातावरणाचा आनंद घेत असतो. 100 ते 125 परिघाचा परीघ आहे, त्या परिघाला तो फेऱ्या मारत असतो आणि मग तो फेऱ्या मारल्यानंतर ते उतरून ठेवल्या जातात. आणि संपूर्ण समाज हा जवळजवळ 70-80 हजार साधारणतः लाखाच्या दरम्यान असतो.
कठा म्हणजे काय तर बुडाच्या बाजूने कापलेली घागर, कापलेला भाग हा घागरीत आतील बाजूस उपडा करून ठेवतात. खैर, जांभूळ, साग, सादडा अशा ढणाढणा पेटणाऱ्या वनस्पतींची धपलाटे घागरीत उभी भरतात. पेट घेतलेला कठा विझू नये म्हणून आत कापूर, कापूस टाकतात. बाहेरच्या बाजूने अष्टगंध, चंदनाच्या रंगाने छानदार नक्षी काढतात. रानचाफ्याच्या विविध रंगी फुलांनी कठा सुंदर रीतीने सजवतात. सजवलेले हे कठे बिरोबाच्या मंदिरासमोर मांडतात. भाविकगण किटली बाटलीत आणलेले तेल यात ओतत असतात. आदिवासी श्रद्धाळू बिरोबाला नवसही बोलतात. नवसपूर्ती झाली की ते बिरोबाला नवसाचा कठा आणतात. नवसाला पावणारा देव म्हणून हजारो आदिवासींची बिरोबा देवावरती श्रद्धा आहे. यावर्षी यात्रेत जवळपास 70 कठे ठेवले गेले होते. ज्यांच्यात बिरोबा संचारतो असे भक्तगण कठा डोईवरती घेऊन मिरवतात.
नमस्कार, मी राजेंद्र इंदुराज धादवड, कौठवाडी ग्रामस्थ. या निमित्ताने <clears throat> आपणाला माहिती देतो की याही वर्षी आमच्या ग्रामस्थांनी कट्याची यात्रा आयोजित केलेली आहे. त्या यात्रेनिमित्त आपण इथे सर्व जमलेले आहेत, त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी राहील. तर कटा म्हणजे काय, तर <clears throat> साकीरवाडी येथून हा कटा म्हणजे काय, तर कटा म्हणजे एक मातीची घागर असते, मातीपासून बनवलेली. ती उलट्या दिशेने कापलेली असते. त्याच्यामध्ये खैराचे लाकडं ते जलनशील असतात, त्यामध्ये सागाचे लाकडं, त्यानंतर सरकी पेंड, कापूस आणि खाद्यतेल, जे गोड तेल असतं ते त्यामध्ये टाकलं जातं आणि त्या टाकल्यानंतर त्याला ते फडक्याने गुंडाळलं जातं आणि <clears throat> धाग्याने त्याला गुंडाळल्यानंतर धाग्याने गुंडाळल्यानंतर ते पेटवले जातात, प्रज्वलित केले जातात. प्रज्वलित करण्याच्या अगोदर साकीरवाडी येथून ती मानाची काठी येत असते. ती काठी ज्यावेळेस बिरोबा देवस्थान आहे त्या मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर भक्त लोकांच्या अंगामध्ये त्या देवाचा संचार होतो. संचार झाल्यानंतर ते कठे उचलून घेतले जातात. परंतु कटा हा ज्यांनी कोणी नवस केला आहे तो उचलून नाही घेत, तर जे भक्त लोक असतात ते उचलून घेत असतात आणि त्या मंदिराला प्रदक्षिणा करत असतात. तर यामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून <clears throat> एक साधारणपणे 3 नॅनो सेकंदामध्ये आपल्याला चटका बसतो.
डोक्यावर पेटलेले कठे, त्यातून उसळणाऱ्या तप्त ज्वाला, फेरीगणिक ओतले जाणारे तेल, मंदिरात अविरतपणे सुरू असलेला घंटानाद, दैवताच्या नावाचा जयघोष, संबळ धोदानाद, पिपाणी, डफ तशा अशा पारंपरिक वाद्यांचा गजर शिवारभर दुमदुमतो आहे. हाई हाई असा एक लयबद्ध चित्कार भक्तगणांच्या मुखातून बाहेर पडतो. उघड्या अंगावरती तापलेले तेल ओघळत तरीही मंदिराला हे पेटलेले कठे डोक्यावरती घेऊन फेऱ्यांमागून फेऱ्या सुरूच असतात. निशाणाच्या काठीमागून मिरवणूक चाललेली. 9 ते 9:30ला सुरू झालेली मिरवणूक मध्यरात्रीपर्यंत सुरूच असते. राज्यभरातून आलेले हजारो भाविक यात्रेकरू आदिवासी संस्कृतीचा हा चित्तवेधक आविष्कार पाहताना अगदी थक्क होऊन जातात.